यूट्यूबवर आपण बघतोय, पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला बघत असतो.
बर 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 बर
काय म्हणजे फील काय असतं, काय कोणाच्या प्रतिक्रिया येतात का?
आपलं असं आहे, आपल्याजवळ कस्टमर आल्यानंतर वापस नाही, त्याच्यानंतर आपण ठेप्यावरच देणार आणि कस्टमरला एकदम हिशोबानेच देणार.
हां हां
शेतकरी असो, रेसिंगवाला असो, कोणी काही ना आपल्याजवळ आल्यानंतर आपण गिरायकाला वापस पाठवत नाही.
हां. आणि हा व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
हा व्यवसाय माझा 30 वर्ष झाले.
30 वर्ष झाले का?
हा हा, पिढी जात आमचा चौथा पिढीचा व्यापार आहे हा.
म्हणजे पिढी जातच तुम्हाला आलेला आहे. हां, तुमचं.
छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
हां, तर त्यांचे आता आपण वासरं बघणार आहोत.
बरोबर.
तर दादा, कुठले कुठले वासरं आहेत आपल्याकडे?
हे आपल्याकडे सगळे मद्रास खिलारी कर्नाटकचा माल आहे. हो, सगळे वासरं आपल्याकडे.
दाखवा ना कुठले कुठले.
हा एक 26,000चा आहे.
हा खिल्लार आहे का?
हा हा, खिलारी हा आणलाय, मद्रासी वासरू खेळणार आहे.
हां, हे विकण्यासाठीच का?
हा, किती सांगताय ते? 75,000 रुपये सांगताय. घोड्याबरोबर आतून बाहेरून झोपून द्यायची बोली करताय.
बरोबर.
हा, या बरं इकडे.
मित्रांनो बघू शकता.
शेवट कसा देणार फायनल? हा शेवट कसा देणार पाहुणे? बघा वासरू, ओढा, पुढं ओढा.
आता जसं आपल्या बैलगाड्या क्षेत्र चालू झालंय, काय बाजारावर भरपूर फरक ना?
बरोबर. बाजारावर एकदम फायदा झालेला आहे.
आणि
शर्यती असल्यामुळे, शर्यती चालू असल्यामुळे वासरांची मागणी भरपूर झालेली आहे.
हां,
एक वासरू कमीत कमी मी सांगतो तुम्हाला 10 लाखा 15 लाखापर्यंत वासरू जर पटलं तर शेतकरी हे शेतकरीच घेतात हे खेळण्यासाठी, म्हणजे शर्यतीसाठी.
हो.
असे भरपूर इच्छुक लोक आहेत का कमीत कमी 100-50 फोन येतात आम्हाला का खेळणारा वासरू आहे का, पळणारा वासरू आहे का, आम्हाला द्या शेठ. कल्याण, भिवंडी, इकडं MP त्याच्यानंतर इकडं तुम्हाला सांगतो भरपूर म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, मी सिद्धार्थ निकम तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो होतो म्हणजे प्रसिद्ध असा बैल बाजार, चाळीसगावचा बैल बाजार. तुम्ही पाठीमागं बघू शकता, एक बैलांची स्टॅच्यू पण आहे आणि इकडं आपल्या राईट साईडलाच लेफ्ट साईडला बैल बाजार आहे. तर आता आपण बैल बाजारात जाणार आहे आणि भरपूर म्हणजे खिल्लार जातीसाठी, खिल्लार बैलांसाठी हा बाजार फेमस आहे. आणि आता आपण जाऊ त्या बाजारात आणि बघूया आपल्याला कुठली कुठली बैल किंवा शर्यतीसाठीची वासरं आणि मोठी खिल्लार मापाची बैलंसुद्धा आपल्याला या मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे. चला व्हिडिओवर कंटिन्यू राहा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तर जाऊया आता, चालू करूया व्हिडिओला. तर मित्रांनो, इकडून बघू शकता तुम्ही बैल बाजार सुरुवात होते. काका, गुलाल का टाकतायत? गुलाल का टाकतायत?
गुलाल ते त्यांना रंगवावं लागतं ना.
हां, विकायच्या आधी रंगवतात का? आता विक्रीसाठीच आहेत ना?
हा, विक्रीसाठी.
काय म्हणजे शेतीच्या कामासाठी आहेत का? शेतीच्या कामासाठी.
हा, आता आपल्या जवळ विक्रीसाठी
हां मित्रांनो, बघू शकता तुम्ही,
आपण विकायला आणलेलं.
विकायसाठीच जोडे. तर जाऊया अजून पुढं आणि बघूया. इकडं वासरं पण आहेत आणि या दादाला आपण विचारूया वासराबद्दल. दादा, काय वासरू कसला आहे? शर्यतीचा आहे का?
शर्यतीचाच आहे.
शर्यतीचाच आहे का?
आता चालू केला आहे त्याला.
का किती म्हणजे कसा पळवलाय का अजूनपर्यंत?
हा, मन पळवला आहे ना घोड्यात.
घोड्यात पळतो का?
हा.
कसा पळतो?
आदात वासरू आहे.
आदतच आहे का? आणि काय कुठल्या जातीत येतो?
खिल्लार जाती.
प्युअर खिल्लार.
हा, प्युअर खिल्लार.
आणि काय याची प्राईस वगैरे काय असणार आहे?
सांगायचे 25, द्यायचे 20.
चालेल चालेल. आणि बाकी बाजार कसा आहे मग?
बाकी बाजार बैल बघून आहे.
म्हणजे मागणी असते का या बाजारात?
मग मागणी असते.
फुल. हां, चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, इकडून बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक अशी खिल्लार दावण आपल्याला बघायला भेटते. आणि हे सर्व मला वाटतं शेती कामाची बैल आहेत आणि परफेक्ट जोड्या आहेत एकदम, एक रंगी एक शिंगी अशा जोड्या आहेत. आणि तिकडं वासरं सुद्धा आहेत. आणि इकडं बघू शकता तुम्ही, या साईडला पण तशीच बैल आहेत. आपण एक दादा आहेत समोर, त्यांना विचारूया.
आपले कच्चा राहतात ना.
मित्रांनो, भरपूर खिल्लार जनावरं आपल्या या बाजारामध्ये बघायला भेटतात आणि एकदम उत्कृष्ट क्वालिटीची आहेत. हे बघू शकता तुम्ही, एकदम म्हैसूर अशी जोड आहे, टाकाटाक एकदम, आणि आपल्याला शर्यतीसाठी चांगली असू शकते ही. फिटनेस वगैरे पण भरपूर चांगला आहे. आणि मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. आपण मागं पण मागच्या वर्षी चाकण बाजार दाखवला होता तुम्हाला आणि आता तुम्हाला प्रथमतः चाळीसगाव बाजार दाखवणार आहे. आणि भरपूर वासरं आहेत. चला, एक भारी वासरू दिसलं आपल्याला, जाऊया आपण त्याकडे आणि विचारूया त्यांना. शर्यतीसाठी उत्कृष्ट वासरे इकडे भेटतात. इकडे बघू शकतो मी, एक रंगी एक शिंगी जोड्या आहेत एकदम. इकडं पण मित्रांनो जोड्या बघतायत, सौदे वगैरे चालू आहेत. भरपूर मोठा बैल बाजार आहे, भरपूर बैल आहेत तिथे. आणि इकडे सुद्धा वासरं दिसतात, त्यांना विचारूया आपण. दादा, वासरं कसली शर्यतीची आहेत का?
शर्यतीचे.
काय पळवलेत का?
पळवले ना मग.
मग काय कशा घोड्यामध्ये पळतात का?
गोड्यामध्ये, गोड्यामध्ये.
तर आम्ही आता मुंबईवरून आलोय, बिनजोड शर्यतीच्या इथून आमच्या इथे.
हा,
आता पहिला बोललो बाजार बघूया आपण. तर कशी म्हणजे वासरांची किंमत वगैरे कशी आहे?
याची 45,000 रुपये.
हां, व किती दाते हो?
दोन दाती.
दोन दाती आहे का? आणि बऱ्यापैकी पळतो का?
बऱ्यापैकी पळतो.
फेरे वगैरे काढलेले आहेत का? फेरे वगैरे काढले, शर्यती वगैरे झाल्यात?
फेरे वगैरे काढले ना मग.
आणि ही दोन वासरं?
जे आदत आहे.
हे हो, हा आदत आहे का? हा कितीला?
आदत आहे. हाय फिरवेल, याचे 35,000.
आणि तो?
तो नाही फिरवेल. त्याची किंमत किती आहे रे? किंमत 35,000 त्याची बी.
मित्रांनो 35, दोन वासरं आदत आहेत आणि हा दोन दाती, याचे किती?
हा दोन दाती, याची 45,000.
45,000. चालेल, जर तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल आपल्या व्हिडिओमार्फत तर या दादांचा आपण नंबर घेऊया. दादा, तुमचा नंबर सांगा.
9823400826.
नाव काय तुमचं?
अण्णा घोगे.
तर कोणाला घ्यायचा असेल का यांचा नंबर आपण दिलेला आहे, संपर्क साधा. इकडून बघा सगळं किती ॲग्रेसिव्ह बैल आहे.
असाच गरम बैल शर्यतीसाठी पाहिजे असतो आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि इकडं वासरच आहेत, समोर पण वासरं आहेत. जाऊया आता आपण दुसऱ्या साईडला.
नमस्कार मग.
तर मित्रांनो, आपल्यासमोर एक दादा आहेत, त्यांना विचार. दादा नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव वगैरे?
माझं नाव अण्णा रामदास चौधरी, चाळीसगाव.
चाळीसगाव. काय सांगाल बाजाराबद्दल आणि या वासरांबद्दल आपल्या?
काही नाही, आजचा बाजार छान आहे. आजचा बाजार छान वाटतोय, गर्दी खूप आहे आज.
हां,
17 गोरे होते, 7 गोरे विकले आम्ही.
म्हणजे आतापर्यंत तुमचे 10 गोरे विक्री झालेत, 7 आणि बाकी आहेत.
7 विकले, 7 गोरे विकले आम्ही. आता 10 गोरे बाकी आहे फक्त.
सर्व आपले गोरे कशासाठी आहेत? शर्यतीसाठी का?
ते आता कसं साहेब, आता जरा तिकडे आमच्या नागपूरकडे आता जरा नवीन रेस, तिथं आता रेस, तिथं रेस चालू झाली परत.
हां
तिकडचे लोक आमच्याकडे आता घ्यायला गोरे आले.
हां, म्हणजे तिकडून जास्त प्रतिसाद भेटतो का आपल्या या बाजाराला?
हो हो, खूप खूप खूप. हां,
काय सांगा, आपल्या वासरं दाखवा ना.
याचे 40,000 हो, आदत आहे.
आदत आहे का? म्हैसूर आहे का?
म्हैसूर आहे प्युअर, तिच्या बोली करू आपण.
आणि आपल्या माल कुठून आणता, म्हणजे वासरं आपली कुठली असतात?
आम्ही साहेब ते सांगत नाही, कसं राहतं ते आम्हाला कसं लांब लांब जायचं पडतं ना, त्याच्यामुळे आम्ही सांगत नाही.
हां हां हां, चालेल, आपण दुसरा वासरू बघूया.
हां, असं राहतं. आमचं सांगोला कर्नाटक जातो आम्ही, कर्नाटक माल घ्यायला.
चालेल चालेल, दुसरा वासरू.
त्याची किंमत 40,000 रुपये, याची 30,000 किंमत फायनल आहे.
हां, आपण आदत आहे का?
हो, ते बी आदत आहे साहेब.
यांचे अजून 10 वासरे आहेत टोटल, तर बघूया.
हो हो,
7 विक्री झालेली आहेत. आणि हे बघू शकता तुम्ही, हा पण 30,000 का?
याचे 30,000 रुपये साहेब. हो, त्याचे 25,000 फायनल.
हा पण आदत आहे का?
हो साहेब, आदत आहे.
मित्रांनो, आदातमध्ये पण एकदम म्हणजे चांगल्या बांध्याचा आहे.
आणि आपण बोली करू साहेब, आपण बोली करू.
हा
एक यो यो ना साधात बैल आहे, आपण डायरेक्ट बोली करू डायरेक्ट.
हां,
कोणी म्हणाल ना मला, तू मला पाडून दे, मी त्याला डायरेक्ट ते सांग, मी गाडी गाडी घ्यायला तयार आहे. हो, खास शर्यतीचा बैल आहे.
शर्यतीचाच आहे का आपण? हां,
असा म्हणत भरत नाही तो, पण जेव्हा त्याला झुकतो ना आम्ही, तेव्हा त्याचा अंगात येतो डायरेक्ट.
बरोबर आहे. म्हणजे त्याला पण समजतं की गाडी झोपल्यावर.
हा, तो तर आहेच ना, आहेच ना.
हां
तो ना माझा घरचा बैल आहे.
हां
त्याला माझा तो 4 झाले वर्ष, तो तो म्हणजे तो मी ऐकतच नाही.
हां, मग तो आता विकायसाठी आणलाय तुम्ही?
नाही एक आता बाजार, हा इथं जन तो तो आमचा घरचा आहे.
दाखवायसाठी फक्त? हां, नाव काय त्याचं?
त्याचं नाव सोन्या आहे, सोन्या, सोन्या आहे.
मित्रांनो, सोन्या बघू शकता, एकदम सुंदर व्हाईट गोल्ड आहे असं सोन्या, आणि घरचाच आहे यांच्या.
हो, एकदम आपण ती बरोबर साहेब डायरेक्ट. हा,
आणि इकडं पण बघू शकता त्यांचीच जोडी. ही कशासाठी आहे दादा जोडी?
हे दोघं दोन दोन लाख साहेब.
ही कशासाठी आहे?
हे आता आपल्या व्यापारासाठी.
ही व्यापारासाठी का?
हो, त्यांची किंमत 1.25 लाख रुपये सांगायला आहे.
मित्रांनो, जोडी बघा, एक रंगी एक शिंगी अशी जोडी आहे.
दोन दोन दहा दे.
दोन दोन दात आणि 1.25 लाख रुपये त्यांनी किंमत सांगितलेली आहे.
हो, 1.25 लाख रुपये त्यांची सांगायची किंमत आहे दादा.
मस्त एकदम फिटनेसमध्ये जोड आहे एकदम.
याचे 51,000 रुपये साहेब. हवी रेस्ताचे, हवी रेस्ताचे.
हा रेसचाच आहे का? आदत आहे का हा?
हो, आदत आहे, सगळे आदत आहे साहेब आमचे.
हे बघू शकता पूर्ण दावण आहे यांची, पूर्ण म्हैसूर एकदम टॉप क्वालिटीचे.
पहिले म्हैसूर आहे, पहिले म्हैसूर. हो, याचे बी 51,000 रुपये, याचे बी 51च घ्यायचे फायनल.
हां
म्हणजे सांगायची किंमत आहे डायरेक्ट, कमी जास्त काहीच होणार नाही आता.
हां, म्हणजे डायरेक्ट एक फिक्स सांगितली त्याच भावात.
हा, मग हा मग ते सांगायला 65 70 ते काही सांगायचीच नाही.
बरोबर आहे.
कसं मग ते लोक मग मला मग ते लोक फोन लावतात, का हो साहेब किती घेणार, काय घेणार, त्याच्यामुळे फिक्स किंमत.
तर मित्रांनो, दादांनी फिक्स किंमत सांगितलेली आहे.
हो हो, याचे 51, याचे 51.
घेणारे इच्छुक असाल
आणि खास बंबईत साडे साडे म्हणजे खास बाजार आमचा.
तर मित्रांनो, आपल्या भागातून जर कोणाला हां
हे हे ना तिकडे आम्ही घेऊन गेलो ना, ते आम्हाला तिकडनं 2-2 लाख रुपये घेतले बैल.
हां, यांच्या आपण फेरे वगैरे काढलेले आहेत का?
पण आता कसं
म्हणजे काय?
आमच्या मालकाने काढले, मालककडनं त्यांनी आम्हाला, मालकने सांगितलं आम्हाला.
हां हां, म्हणजे चांगला बैल आहे.
त्यांची आम्ही शूटिंग वगैरे सगळी पाहिलेली.
ओके. अजून अजून कुठली बैल आहेत आपली?
एका एक लाट पुरा लाट पुरा लाट आपला भाऊ.
हा पूर्ण लॉट आपलाच आहे का?
परत म्हैसूर आहे, परत म्हैसूर आपले गोरे.
मित्रांनो, बघू शकता पूर्ण. ह्याची काय किंमत?
मी त्याची तीच किंमत आहे फायनल बाय 51 51 51, याचे बी 51च घ्यायचे फायनल.
हां हां
हा ह्यो मारतो थोडासा, तो बुजारे हो, हे बुजारे.
हां,
त्याचे 40,000 घ्यायचे फायनल.
40,000 का?
हो, त्याचे 40, त्याचे 40,
40. आणि लास्ट?
ते तिकडे 40,000 40,000 सांगायला आहे. ते सगळे आपले गोरे, पुरे म्हैसूर गोरे आपले म्हैसूर.
तर मित्रांनो, ही त्यांची पूर्ण दावण होती आणि पूर्ण म्हैसूर क्वालिटी आपल्याला त्यांनी दाखवलेली आहे आणि सर्व रेट पण फिक्स राहणार आहेत.
ते मी जाणतो हे गोरे म्हैसूर इथं. हो, पुरे आपले फिक्स फिक्स, कमी जास्त काहीच होणार नाही. आता काय म्हणते कसं राहतं मग त्यांना बी या या जायला मग काही पडायला पाहिजे ना.
हां, तर कोणी जर इच्छुक असेल तर घेण्यासाठी त्यांनी लवकर म्हणजे याच नंबरवर फिक्स प्राईस असेल त्या प्राईसमध्ये त्यांना देण्यात येईल.
हो, असं असं असं.
तुमचा नंबर सांगा आणि एकदा नाव सांगा.
अण्णा रामदास चौधरी, 9850635737, चाळीसगाव.
हां, हां, बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी म्हैसूर वासरे आहेत आणि वाटतं त्यांचा सौदा चालू आहे. आणि हा असा बाजार आहे चाळीसगावचा, सुप्रसिद्ध चाळीसगाव बाजारातले आपल्याला भेटलेले आहेत.
छोटू हो,
दादा, नाव सांगा तुमचं.
छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव.
हां, तर त्यांचे आता आपण वासरं बघणार आहोत.
बरोबर.
तर दादा, कुठले कुठले वासरं आहेत आपल्याकडं?
हे आपल्याकडं सगळे मद्रास खिलारी कर्नाटकचा माल आहे. हो, सगळे वासरं आपल्याकडे.
दाखवा ना कुठले कुठले आहेत.
हा एक 26,000चा आहे.
हा खिल्लार आहे का?
हा हा खिलारी हा.
हा आदात कसा आहे?
हा आदात आहे, आदात आदात आहे.
आदात आहे.
निकोब आहे, गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही वासराला.
हां
याचे सांगायचे 35 ते 36 हजार आहे, पण शेवट फायनल 26,000ला सोडू.
हां, तर मित्रांनो बघू शकता 26,000ला ते सांगतायत. आणि आता अजून आपण त्यांची बाकीची पण वासरं बघूया.
बरं, बोला.
अजून कुठे आहेत आपली वासरं?
ही पण वासरे आहेत ना, ही सगळी वासरं आपली आहेत. हे बघा, हीच कामाला चालू आहे, 6-7 दात वासरं आहे आणि ही 61,000ची आहे.
हां, ही शेती कामासाठी आहेत का ही?
हो, शेती कामासाठी.
मित्रांनो, अशी एकदम सुंदर अशी वासरं आहेत आणि फक्त शेती कामासाठी आहेत.
बरोबर.
आणि 61,000 जोडी.
61,000 फायनल.
आणि आपल्या शर्यतीसाठी कुठली कुठली भेटेल?
शर्यतीसाठी वासरू ते पण आहे 26,000 वालं, ते पण शर्यतीचं आहे.
हां हां
या इकडं, हे बघा, ही मद्रास वासरं आहे.
हां, ही म्हैसुरी.
हा हे हो म्हैसूर आहे.
हां
यांची सांगायचे 65,000 आहे, पण 61ला सोडू फायनल.
हां, मित्रांनो बघू शकता
हे दोघं पळणारी वासरं आहे शर्यतीला.
आदात असतील दोन्ही पण.
हो, आदात आहे, दोघं आदात आहे. हे आहे इकडं, ही सगळी वासरं आहे आपली. हे बघा, यांचे सांगायचे 75,000 आहे, हे 71,000ला सोडू फायनल जोडी.
हां, ही आपलीच आहे का पट्टीपुरी जोडी? जोडी ही कशासाठी?
हो, जोडी. ही शर्यतीसाठी कामाला पण चालणारी आहे.
शर्यतीसाठी पण जशी आपली इच्छा.
हो, इच्छा.
मित्रांनो बघू शकता ही एक जोडी, परत ही एक जोडी,
हो, ही पण 71,000ची आहे.
71,000ची जोडी, ही पण दोन्ही कामासाठी.
हे दोघं जोडे 71,000चे, दोघं कामासाठी.
हां
तुम्हाला पळणारी वासरं पण दाखवतो. हे बघा, हे 75,000चे.
हां, ही 75,000ची.
हो, हे मद्रासी वासरं हे.
ही पण म्हैसूर.
हा, यांचे सांगायचे 1.5 आहे.
हां.
हे सगळ्या कामाला चालू आहे, 6-6 दात आहे.
काय वैशिष्ट्य सांगाल या 1.5?
वैशिष्ट्य म्हणजे निकोप, कुठं गोम बट्टा भवरा असला काहीच नाही, सताळा नाही, झुल्या नाही, मारक्या नाही, बशा नाही, अशी आम्ही गॅरंटी देऊ बालाची.
हां. हां. बरोबर आहे.
हा, निकोप माल आहे, निकोप म्हणता यांना, निकोप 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 म्हणजे स्वच्छ, काही अडचण नाही त्याला.
एक निकोप बोलतात का? हां, म्हणजे तो स्वच्छ एकदम. हां.
दात पण 7 असतात, 6 असतात, तर यांचे दात सगळे पूर्ण आहे.
बरोबर.
हा, हे म्हणजे 10-15 वर्ष 15 वर्ष बाजारात यायचं काम नाही, हे सगळा माल असा आहे.
टॉप क्वालिटीचा.
हो हो, टॉप क्वालिटीचा. हे बघा, ही 1,05,000ची आहे.
आणि पुढं बघूया आपण.
हा, हे 4-4 दाती वासरे, हे शर्यतीला चालणारे वासरे आहे दोघं पण.
1,05,000. हां, दोन्ही पण. मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी अशी बैल आहेत.
हो हो, ही एक जोड आहे. हे यांचे सांगायला 1.25 लाख 1.5 लाख आहे.
ही मोठी आहे का? हां.
ही 1.5ला सोडू फायनल.
हां, मित्रांनो बघू शकता एकदम व्हाईट गोल्ड आणि एकदम सेम आहेत.
हा, सारखी निकोप रामश्याम आहे दोघं पण.
हां, रामश्यामाची जोडी आहे.
हा, काळू बाळू रामश्याम.
तर चला अजून पुढची बैल आहेत का बघूया आपण.
राम राम राम. हे बघा, हे आमच्या पाहुण्याने आणलंय मद्रासी वासरू खेळणारा.
हां, हे विकण्यासाठीच का?
हा, किती सांगताय ते? 75,000 रुपये सांगताय. घोड्याबरोबर आतून बाहेरून झोपून द्यायची बोली करताय.
बरोबर.
हा, या बरं इकडे.
मित्रांनो बघू शकता.
शेवट कसा देणार फायनल? हा शेवट कसा देणार पाहुणे? बघा वासरू. ओढा पुढे, ओढा आकडे इकडे ले, इकडे ले, इकडे बघा, याचा व्हिडिओ घ्या. बघा बघा वासरू.
अजून पुढं आपण
हो, या इकडं. हे चालू आहे का?
छोटू शेठची सर्व वासरं बघणार आहेत आपण.
दीदीने कोणशे सगळ्यांदीने. हा, चला बरं. हे बघा, इकडे पण वासर आहे सगळे. ही आदात वासर आहे दोघं पण.
आधारच आहेत का दोन्ही?
हो, ही 55,000ची वासर आहे दोघं.
मित्रांनो पंच.
आदात ही खेळण्यासाठी पण चालते.
आपला किती वर्षाचा अनुभव आहे या बाजाराचा?
आणि माझा कमीत कमी आमची चौथी पिढी आहे धंद्यामध्ये.
चौथी पिढी या बाजारामध्ये.
हो, आमचे आजोबा पण करायचे, वडील पण करायचे, आम्ही पण करतोय आणि आता आमचे मुलं पण हाच धंदा करताय.
हम्म. हम्म. म्हणजे पिढीनपिढी चालत आलेला हा वारसाच आहे तुमच्यासाठी.
पिढी चौथी पिढी वारसा आहे आमचा हा. आमचा खानदानी व्यापार मन गुंतलंय म्हणजे आम्हाला व्यापाराशिवाय आणि बैलांशिवाय करमत नाही.
मग तुमचं पण मन रुजलंय याच्यामध्ये एक प्रकारे. हां. आणि तुमच्या पुढच्या पिढीला आता
आम्ही पिढीला पण तोच छंद झाला. जसं आता इंजिनियरचा मुलगा इंजिनियर असतो, मास्तरचा मुलगा मास्तर असतो, शिक्षक.
तोच छंद झाला.
तसं आमचे पोलीस साहेब असल्या त्यांचा मुलगा एखादी अधिकारी म्हणा, त्या तसं परंपरा आमची पण आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आता हे आमचा आम्हाला लावलेला आहे हा धंदा, व्यवसाय दिला आहे परमेश्वराने, तर पोरं पण तेच करताय, असा विषय आहे.
हां. हां. बरोबर. आणि मी असं म्हणते, आता जसं आपल्या बैलगाडा क्षेत्र चालू झालंय, काय बाजारावर भरपूर फरक ना?
बरोबर. बाजारावर एकदम फायदा झालेला आहे.
आणि
शर्यती असल्यामुळे, शर्यती चालू असल्यामुळे वासरांची मागणी भरपूर झालेली आहे.
हां.
एक वासरू कमीत कमी मी सांगतो तुम्हाला 10 लाखा 15 लाखापर्यंत वासरू जर पटलं तर शेतकरी हे शेतकरीच घेतात, हे खेळण्यासाठी म्हणजे शर्यतीसाठी.
हो.
असे भरपूर इच्छुक लोक आहेत का कमीत कमी 100-50 फोन येतात आम्हाला, का खेळणारा वासरू आहे का, पळणारा वासरू आहे का, आम्हाला द्या शेठ. कल्याण, भिवंडी, इकडं MPहून, त्याच्यानंतर इकडं तुम्हाला सांगतो भरपूर म्हणजे असे जिल्हा आहे, नगर जिल्हा म्हणा, मग जिल्हा महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून आम्हाला फोन येतात.
हां, प्रत्येक जिल्ह्यातून महाराष्ट्रात येतात.
तर आम्ही अजूनपर्यंत कमीत कमी तुम्हाला सांगतो 200 ते 250 खेळणारे असे शर्यतीला पळणारे वासरं विकलेले.
हां, कुठल्या कालावधीत?
हां, या कमीत कमी मी सांगतो तुम्हाला 2019 पासून, 2019 पासून तर 2024 पर्यंत आजपर्यंत.
या सध्याच्याच 250 ते 300 वासरं आतापर्यंत आपली कुठपर्यंत वासरं गेलेली आहेत?
हां, हो. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात कुठं 5 गेली आहे, कुठं 7 गेली आहे, कुठं 10 गेलेली आहे पूर्ण.
आता जेव्हा तुम्ही वासरू विकता तेव्हा समोरच्या माणसाचा फोन वगैरे येतो का कधी की शेठ तुम्ही वासरू चांगलं दिलं एकदम टॉप क्वालिटी?
हो, फोन येतो, फोन येतो. बरोबर बरोबर बरोबर, एकदम टॉपचे वासर दिले म्हणे शेठ तुम्ही, तुमचं अभिनंदन धन्यवाद करतो.
हां
आणि असे काही यूट्यूबमध्ये फोन गेलेले, नंबर गेलेले, तर तुमचा आवडतो हा व्यवहार आवडतो म्हणे, साफ बोलणं तुमचं, कधी कोणाला फसवणूक नाही काही नाही.
हां,
ह्या हिशोबानं आम्हाला शेतकरी फोन करता, भरपूर आवड आहे शेतकऱ्यांची आमची.
बरोबर.
हां, हो हो.
चालेल चालेल, तुम्ही देताय चांगली माहिती देताय, तुम्हाला असतो तेवढा भरपूर अनुभव आहे.
हे बघा, हे मद्रासी वासरू आहे, हे सांगायचे 45,000 आहे, हा 41ला सोडू फायनल.
हे पण वासर आहेत. हां मित्रांनो, हा बघू शकतो मी 41ला म्हैसूर वासरू आहे.
हां हां, हे म्हैसूर आहे, पूर्ण लाईन म्हैसूर आहे ही.
हे पूर्ण लाईनच म्हैसूरी आहे.
हे बघा, हे गुलाल म्हणजे चांगले दिसतात आणि विक्रीसाठी आणलेले आहे म्हणून हा टाकतो आपण काळ्या.
हां, हे गुलाल वगैरे का टाकलाय? हां बरोबर, गुलाल वगैरे टाकतो.
हा मग
नाही तर कसं विक्री झाल्यावर पण गुलाल वगैरे टाकतात ना, तसं काय नसतं का?
नाही, तसं काही नाही आहे, तसं काही नाही, तसं नसतं काही. हां, टॉप क्वालिटीची आहे.
तर मित्रांनो बघू शकता सर्व टॉप क्वालिटीची वासरं आहेत.
हे तुम्हाला सांगायला 61,000 रुपये.
हां
हे दोघं वासरं हा जर घेतला तर हा 25-26 हजारापर्यंत सुटेल, हा जर घेतला तर 31 हजाराचा.
हां हां हां, आणि
हो, आता ही एक जोड आहे इकडं, हे बघा.
ही पण एक जोड आहे. ही आदात आहेत का दुसरा आहेत?
नाही नाही नाही, हे चौशे आहेत दोघं पण.
चौशे आहेत का?
हा, हा 31 हजाराचा आहे आणि हा आहे तो 35 हजाराचा आहे.
हां हां. तर मित्रांनो भरपूर अशी वासरं ठेवतात शेठ, आणि तुम्ही एवढी चांगली माहिती दिली त्यामुळे तुमचा धन्यवाद करतो आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा.
बरोबर. धन्यवाद, अभिनंदन तुमचं पण आल्याबद्दल तुम्ही. साहेब बिलकुल बिलकुल, कधी पण या, चहा पाणी घेऊ चला. हां हां, धन्यवाद साहेब.
चालेल चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो बऱ्याच आपण व्हिडिओ बनवलेले आहेत इकडं आणि भरपूर बाजारसुद्धा दाखवलेला आहे. इकडं बघू शकता तुम्ही भरपूरच बैल आहेत आणि इकडं सर्व बैल घेण्यासाठी सर्व मंडळी आलेली आहे. आणि चला आता आपण ज्या ज्या व्यक्तींना भेटायचो त्या व्यक्ती पण बघितली आपण, त्यांची सौदेबाजी पण बघितली आणि बैलसुद्धा बघितली. तर चला मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करू. आणि ऊन पण भरपूर वाढलेलं आहे आणि निघूया आता आपण घराच्या रस्त्याकडे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की पुढंच आपल्या पुढं पुढं आपल्याला शर्यतींच्या सुद्धा व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.